गोव्यात सध्या विकास आणि पर्यावरण रक्षण या मुद्द्यांवरून सरकार आणि स्थानिक नागरिक यांच्यात सातत्यानं संघर्ष होताना दिसत आहे. सरकारला ग्रामीण भागांची अर्थव्यवस्था सुधारण्यासाठी मोठ्या प्रकल्पांना चालना द्यायची आहे, तर स्थानिक नागरिकांना पर्यावरणाची काळजी वाटत आहे. याच काळजीपोटी गेल्या 17 दिवसांपासून पणजीपासून जवळच असलेल्या चिंबल गावातील नागरिकांनी युनिटी मॉलच्या विरोधात शांततामय मार्गानं आंदोलन सुरू केलं होतं. मात्र 13 जानेवारीला अचानक आंदोलक आक्रमक बनले. त्यांनी चक्क पंचायतीला वेढा देऊन एका पंचायत सदस्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी मोठ्या फौजफाट्यात त्या पंचायत सदस्याला बाहेर काढलं. त्यात आंदोलकांना यश आलं असून न्यायालयानं प्रकल्पाच्या बांधकामाला दिलेले सगळे परवाने रद्द करण्याचा आदेश जारी केला आहे. आता या पंचायत सदस्यावर आंदोलक का भडकले आणि युनिटी मॉल प्रकरण नेमकं काय आहे, जाणून घेऊया नेमक्या शब्दात. युनिटी मॉल हा केंद्र सरकारचा क्रांतिकारी उपक्रम मानला जातो. 2023-24च्या अर्थसंकल्पात केंद्रीय अर्थमंत्र्यांनी या उपक्रमाची घोषणा केली होती. एक जिल्हा एक मॉल या तत्वावर हा मॉल चालणार आहे. म्हणजे त्या जिल्ह्यातील ग्रामीण भागांमधील मातीची भांडी बनवणारे, लाकूडकाम करणारे, कापड विणणारे अशा प्रकारची कामं करणाऱ्या हस्तकारागिरांसाठी हा मॉल उपयुक्त ठरेल असा केंद्र सरकारचा दावा आहे. शेतकऱ्यांना शेतात पिकवलेला माल थेट मॉलमध्ये नेऊन प्रदर्शित करता येणार आहे. यातून स्वदेशी वस्तूंना चालना मिळेल अशी केंद्र सरकारची धारणा आहे. केंद्रानं या उपक्रमाची घोषणा केल्यानंतर लगेच 28 राज्यांनी असे मॉल उभारण्याची तयारी दर्शवली. त्यानुसार केंद्र सरकारनं संबंधित राज्यांना निधीची तरतूद देखील केली. यामध्येच गोव्याच्या चिंबलमधील मॉलचा समावेश आहे. मात्र गोव्यात या मॉलला तीव्र विरोध सुरू आहे. तर हा मॉल उभारण्यासाठी सरकारनं पणजीकडून जुने गोव्याच्या दिशेनं जाताना कदंब पठारावरच फोंडा बायपासच्या बाजूला 20,000 चौरस मीटर जमीन संपादित केली आहे. ही जागा चिंबल पंचायत क्षेत्रात येते. त्यामुळं GTDCला युनिटी मॉल उभारण्यासाठी परवानगी द्यावी असा आदेश 28 नोव्हेंबर 2025 रोजी तिसवाडी तालुक्याच्या गटविकास अधिकाऱ्यानं पंचायतीला दिला होता. त्यानुसार पंचायतीनं मॉल उभारणीसाठी परवानगी दिली. शिवाय सरकारनं याच भागात प्रशासन स्तंभ देखील उभारणीला चालना दिली आहे. इथंच आंदोलनाचा भडका उडाला आहे, कारण ज्या ठिकाणी हा मॉल उभारला जात आहे त्या ठिकाणी अतिशय पुरातन असे तळे आहे. हे तळे पर्यावरणीयदृष्ट्या संवेदनशील असल्यामुळं बफर झोनमध्ये येतं. तळं नष्ट झालं तर त्याचे भयंकर परिणाम जैवविविधतेवर होतील, निसर्गाची प्रचंड हानी होऊ शकते असा दावा आंदोलकांनी केला आहे. शिवाय मॉलसाठी महामार्गाचं पुन्हा रुंदीकरण केलं जाईल आणि आजूबाजूची घरं उद्ध्वस्त केली जातील अशी भीती देखील आंदोलकांनी व्यक्त केली आहे. तसंच गावामध्ये आधीच पाण्याची तीव्र टंचाई आहे, कचऱ्याची समस्या भेडसावत आहे. हा मॉल उभा राहिल्यास त्यात आणखी भर पडेल अशीही चिंता आंदोलकांना सतावत आहे.
याच कारणानं गेली 17 दिवस ग्रामस्थांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. यामध्ये आतापर्यंत आंदोलकांनी स्थानिक आमदार, जिल्हा पंचायत सदस्य आणि सरपंच यांच्या घरांवर मोर्चे नेले आहेत. त्यानंतर पंचायतीसमोर शांततामय मार्गानं आंदोलन सुरू ठेवलंय. इतक्यात इंदिरानगर प्रभागाचे पंचायत सदस्य शंकर नाईक यांनी 12 जानेवारीला सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकून प्रकल्पाला पूर्ण पाठिंबा असल्याचं जाहीर केलं. या व्हिडिओमध्ये त्यांनी आंदोलकांवर गंभीर आरोप केले होते. या व्हिडिओचे पडसाद 13 जानेवारीला सकाळी पंचायत कार्यालयासमोर उमटले. सर्व आंदोलकांनी पंचायतीला घेरावा घालून पंचायत सदस्य शंकर नाईक यांना चोप देण्याचा प्रयत्न केला, पण पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करून पंचायत सदस्याला आंदोलकांच्या तावडीतून सोडवलं. दरम्यान या मॉलच्या विरोधात प्रशासनानं दिलेल्या परवानग्यांच्या विरोधात स्थानिकांनी न्यायालयात लढा सुरू ठेवला आहे. तिथं न्यायालयानं आंदोलकांची बाजू उचलून धरत सरकारनं दिलेल्या सगळ्या परवानग्या रद्द केल्या आहेत. तर दुसरीकडे 2 दिवसांपासून हिवाळी अधिवेशनामध्ये या आंदोलनाचे पडसाद उमटत आहेत. त्यामुळे सरकार याबाबतीत काय भूमिका घेणार हे बघावं लागेल. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.